रांजणी आश्रमशाळेत तीन दिवसी कर्मण्य महोत्सवास प्रारंभ कर्मण्य महोत्सवाचे उद्घाटन दिनकर पावरा यांच्या मान्यवरांच्या हस्ते मशाल प्रवजलीत करून आकाशात फुगे सोडून करण्यात आले कर्मण्य महोत्सवात विविध क्षेत्रात कर्तव्य बजावत कामगिरी करणाऱ्या संस्थेच्या माजी विद्यार्थ्यांचा सत्कार मान्यवरांचा हस्ते संपन्न झाला क्रीडा महोत्सवाचे उद्घाटन नाणे फेक प्रकल्पधिकारी आणि नवंदर यांच्या हस्ते संपन्न श्री सायनाथ शिक्षण संस्थेचा कर्मणे महोत्सव उपक्रमाचे मान्यवरांनी केले कौतुक तळोदा येथील श्री साईनाथ शिक्षण संस्थेच्या विद्यावर्धिनी निवासी प्राथमिक आश्रम शाळेत तीन दिवसीय कर्म्य महोत्सवाचे आयोजन संस्थेच्या वतीने करण्यात आले आहे या तीन दिवसांमध्ये कला क्रीडा संस्कृती साहित्य सांस्कृतिक कलाविष्कार अशा विविध गुणांचे दर्शन विद्यार्थ्यांमार्फत घडणार आहे आदिवासी विकास विभागाच्या आश्रमशाळांमध्ये असा नाविन्यपूर्ण उपक्रम पहिल्यांदाच पार पडत आहे या महोत्सवाचे उद्घाटन नाशिक आदिवासी विकास विभागाचे अपर आयुक्त दिनकर पावरा यांच्या हस्ते मशाल प्रवजित करून कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून आमदार राजेश पाडवी प्रकल्प अधिकारी नवंदर भाजपा निलेश माळी माजी अजय परदेशी निसरभाई मकरानी सुनीता वाणी गुलाबराव चव्हाण आदींसह मान्यवर उपस्थित पार पडला यावेळी शाळेतील विविध क्षेत्रात कर्तव्य व कामगिरी करणाऱ्या माजी विद्यार्थ्यांच्या सन्मान मान्यवरांचा हस्ते करण्यात आला कर्मण्य महोत्सव संस्थेमार्फत सुरू करून विद्यार्थ्यांना कला क्रीडा सांस्कृतिक कलाविष्कार अशा विविध गुणांचे दर्शन होऊन एक व्यासपीठ उपलब्ध होत आहे या उपक्रमाचा इतर आश्रमशाळा शाळांनी आदर्श घ्यावा उपक्रमाचे मान्यवरांनी कौतुक केले त्यानंतर दुपारच्या सत्रात विविध क्रीडा स्पर्धेचे उद्घाटन आणि फेक प्रकल्प अधिकारी आणि नवंदर यांच्या हस्ते करून प्रारंभ झाला